नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर स्वामींचे बरेच असे स्वामी भक्तांना अनुभव येत असतात. कुठल्या संकटाच्या काळी असतील तर जर ते नामस्मरण जर त्यांनी मनापासून केलं, स्वामींना मनापासून जरी हाक मारली तरी त्यांना त्याची प्रचिती असते, अनुभव येत असतात. अशाच एका nagpurchya dadancha अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला करूया सुरुवात. दादा म्हणतात, स्वामींची कृपा माझ्यावर खूप आधीपासूनच आहे, याचा मला अनेक वेळा अनुभव आला. तुम्हालाच का अनुभव येतात असेही विचारणारे भेटले. मग हाच प्रश्न मी माझे गुरुजी श्रद्धेय स्वर्गीय श्री अण्णाजी कवीश्वर महाल नागपूर यांना विचारले. त्यांनी पुढीलप्रमाणे समजावून दिले. अनुभव आलेल्या काही लोकांची ही भावना असते की कुणाला सांगायचे नाही, हे माझे वैयक्तिक अनुभव आहेत, तर कुणी आपली टिंगल होईल म्हणून किंवा आपली अंधश्रद्धाळू किंवा मागासलेली अशी ओळख होईल म्हणून सांगत नाही. पण असे नसते. तुम्हाला जर अनुभव येतात ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोहोचवा. हजारातून एक जरी तुमच्यामुळे भक्ती मार्गाला लागला तरीही तुम्हाला खूप मोठं पुण्य मिळेल. व्यसनाकडे वळविणारे खूप मिळतील, पण भक्ती मार्गाला लावणारे खूप कमी मिळतात. तुम्ही त्यांच्यातले व्हा, हेच वाक्य मी माझ्या गुरूंचे लक्षात ठेवले आणि त्याकरिता हा प्रपंच श्री अण्णाजी कवीश्वर यांनीच मला स्वामी सेवेत आणले. माझा अनुभव सांगतो. माझ्या वडिलांनी नागपुरात मेन रोडवर एक दुकानाचा कमरा घेऊन ठेवला, जेणेकरून माझ्या दोन मुलांपैकी कुणाला व्यवसाय करायचा असेल तर कामात येईल या भावनेतून. पण त्यावेळेस आम्ही दोघेही भाऊ लहान असल्याने तो कमरा किरायाने एका व्यक्तीला भाड्याने दिला की जेव्हा आम्हाला गरज राहील तेव्हा तो कमरा खाली करून देईल. या बोलीवर बराच काळ गेला. माझे संगणक विषयात शिक्षण पूर्ण झाले, पण नोकरीच्या संधी सर्व बाहेरूनच यायच्या. वडिलांची इच्छा होत नव्हती बाहेर पाठवायची. आजच्यासारखी त्यावेळेस मनस्थिती नव्हती. राहत पालकांची असो, वडिलांचे म्हणणे होते की मोक्यावर आपला चांगला मोठा दुकानाचा कमरा आहे, तिथेच तू एखादा व्यवसाय कर. मग आमचे ठरले त्याप्रमाणे बाबा त्या व्यक्तीला बोलले की आम्हाला आता गरज आहे, तुम्ही कमरा खाली करून घ्या. त्या व्यक्तीने तिथे दातांचा दवाखाना टाकला होता. परंतु तो व्यक्ती पूर्णपणे बदलला आणि खाली करायचे 1 लाख मला द्या, मग मी खाली करतो, नाहीतर खुशाल कोर्टात जा, अशी धमकी देऊ लागला. त्यावेळेस म्हणजे 1994-95ला 1 लाख म्हणजे खूप मोठी रक्कम होती. त्यावेळेस मला नुकतेच श्री अण्णाजी भेटले होते आणि मी स्वामी समर्थ सेवेत लागलो होतो. स्वामींचे नागपुरात मोठे मंदिर व्हावे याकरिता आमची धडपड सुरू होती.
गाणगापुरात बेसा इथे स्वामींचे मोठे मंदिर झाले आहे. यामागे हेच अण्णाजी यांचीच प्रेरणा आहे. माझा प्रॉब्लेम मी श्री अण्णाजी यांना सांगितला. ते म्हणाले की तू नामस्मरण करीत राहा आणि रोज सकाळी हनुमानाचे दर्शन घे. पण लक्षात ठेव, वेळ एकच ठेवायची, ती कधीच टळली नाही पाहिजे. झाले, नित्यक्रम सुरू झाला. दिवस गेले, महिने गेले. माझे काम नियमित अखंड सुरू होते. नागपुरात ठिकठिकाणी स्वामींच्या आरती आयोजित करणे, जप यज्ञ करणे, स्वामींचे फोटो प्रिंट करून विकणे, या माध्यमातून मंदिराकरिता देणगी गोळा करणे सुरू होते. माझी खाजगी नोकरी सुरू होती. असे एकंदर चालू होते. माझा भाडेकरू त्रास देतच होता. त्याचे प्रचंड मानसिक दडपण होते. एक दिवस अण्णाजी माझ्या घरी आले आणि त्यांनी स्वतःहून विचारले, काय रमण, काय म्हणतो तुझा भाडेकरू? आणि मंद मंद हसून माझ्याकडे पाहत होते. अचानकपणे मला काय झाले, माझे स्वतःवर नियंत्रण राहिले नाही. मी त्वेषाने उठून उभा राहिलो. मी अगोदर फार तापट स्वभावाचा म्हणून कुप्रसिद्ध होतो. आणि मी म्हणालो, अण्णाजी, काहीही झाले नाही. तुम्ही ती सेवा सांगितली, काहीही उपयोग नाही. मला वाटतं तुम्हाला आणि तुमच्या स्वामींना फक्त मला राबवून घ्यायचे आहे. अहो अण्णाजी, तुमच्या स्वामींच्या मागे लागण्यापेक्षा चार मवाली हाताशी धरले असते तर आजपर्यंत माझे काम झाले असते. अजून बरंच काही थोड्या वेळाने सर्व शांत झाले. अण्णाजी जागेहून उठले, माझ्या खांद्यावर हात ठेवला. आत्ता पण ते मंद मंद हसत होते. थोडा वेळ थांबले आणि निघून गेले. असेच 8-10 दिवस गेले. एक दिवस रात्री माझा तोच किरायदार एक टेम्पो घेऊन आला. सर्व सामान त्याने त्या क्लिनिकमध्ये त्या टेम्पोमध्ये भरले. पेंट आणून जे काही लिखाण होते, नाव वगैरे ते मिटवले. आम्ही वरच्या माळीवरच राहत होतो आणि आश्चर्याने बघत होतो की हे काय होत आहे. तेवढ्यात तो वरती आमच्या घरी आला आणि बाबांना म्हणाला, ही घ्या तुमची चाबी, मी रूम खाली केली आहे. बाबा म्हणाले, तुम्ही मला डिपॉझिट दिलेली 10,000 घेऊन जा. त्यावर तो उत्तरला, नको मला डिपॉझिट परत, ते तुम्हीच ठेवा. आणि ताडताड निघून गेला. आश्चर्य! जो व्यक्ती रूम खाली करायचे 1 लाख मागत होता तो आज स्वतःचे 10,000 परत पण घेईना. आम्हाला काही कळतच नव्हते हे काय होत आहे. मला शांत बसवेना. मी या प्रकरणाच्या मुळाशी जायचे ठरविले. माझा एक नातेवाईक या व्यक्तीला ओळखायचा. त्याला गाठले आणि या प्रकरणी अधिक माहिती काढण्याची विनंती केली.
तो नातेवाईक या किरायदाराला भेटायला गेला. त्याला या किरायदाराने सांगितले की तो शासकीय दंत महाविद्यालयात नोकरीला आहे आणि खाजगी प्रॅक्टिस पण करीत होता. याची कुणीतरी मंत्रालयात तक्रार केली आणि मंत्रालयातून महाविद्यालयात पत्र आले. त्यानुसार महाविद्यालयाने याला कारणे दाखवा नोटीस दिली आणि बरखास्त का करण्यात येऊ नये विचारणा केली. म्हणून याने ताबडतोब रूम खाली केली. त्यावेळेला दौलतराव आहेर हे वैद्यकीय मंत्री होते. या संदर्भात दुसऱ्याच दिवशी तो मुंबईला जाणार होता. नातेवाईकाने हे आम्हाला सांगितले आणि विचारले की तुम्ही तक्रार केली की काय? बाबांनी सांगितले की हा व्यक्ती शासकीय नोकरीत आहे हेच आम्हाला माहीत नव्हते. आता खरी कथा पुढे आहे. मुंबईवरील हा किरायदार परत आला आणि एक दिवस सहज माझ्या नातेवाईकाला रस्त्यावर भेटला. तेव्हा त्याने सांगितले की मंत्रालयात गेल्यावर त्याला कळले की त्याचा परिचित कुणी बाबू होता. त्याने सांगितले, एक म्हातारे गृहस्थ आले होते. त्यांनी सरळ मंत्रीकडे जाऊन तुमची लेखी तक्रार केली होती आणि त्या तक्रारीवर माननीय मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले. मग याने विचारले की त्या गृहस्थाचे नाव सांगू शकताय का? तेव्हा त्या बाबूने ती फाईल मागवली. आश्चर्य म्हणजे फाईलमध्ये सर्व कागदपत्रे व्यवस्थित, पण तक्रार तेवढी गायब. त्या बाबूने वर्णन केले ते असे की म्हातारा गृहस्थ, पांढरा सदरा, पांढरे धोतर, डोक्यावर टक्कल, उंच आणि मजबूत शरीर. वरून बाबू हे सुद्धा बोलला की रोज इथे हजारो लोक येतात, पण हा माणूस कसा काय माझ्या लक्षात राहिला देव जाणे. आणि मुख्य म्हणजे हा डायरेक्ट साहेबांच्या केबिनमध्ये गेला. मग मला साहेबांनी बोलावून घेतले म्हणून हे लक्षात आहे. किरायदाराने विचारले की तुम्ही तर माझ्या घरमालकाचे नातेवाईक, तुम्ही अशा कुठल्या नातेवाईका किंवा परिचिताला ओळखता काय? खरं सांगायचं म्हणजे असे कुठलेही व्यक्तिमत्व आमच्या कुटुंबात नाही. ते कोण होते आता हे मी सुद्धा सांगायची गरज नाही. काही काळाने त्या ठिकाणी मी संगणक प्रशिक्षण संस्था सुरू केली. अक्कलकोटवरून स्वामींच्या पादुका आणल्या आणि श्री अण्णाजी कवीश्वर यांनी माझ्याकडून त्या ठिकाणी पूजन करून घेतले आणि मी व्यवसाय सुरू केला. तर असा हा अनुभव nagpurchya dadancha आहे. तर कसा वाटला तुम्हाला अनुभव नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.